नमस्कार, स्त्री शक्तीचा जागर या उत्सवाच्या 7व्या दिवसात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपल्या समाजामध्ये अशी काही माणसं आहेत जी केवळ स्वतःसाठी नाही तर इतरांसाठीही जगतात. त्यांच्या अशा कामामुळे समाजाला नवी दिशा मिळते. आज आपण अशाच एका प्रेरणादायी रणरागिणीला भेटणार आहोत, ज्यांनी महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी, त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि समाजात सतत बदल घडवण्यासाठी तत्परतेने कार्यरत आहेत. अशा श्री स्वामी समर्थक उत्पादक महिला बचत गटाच्या अध्यक्ष सौ निकिता साटेलकर मॅडम आज आपल्यासोबत आहेत. तर जाणून घेऊया त्यांच्या संघर्षाची आणि यशस्वीतेची कहाणी. मॅडम नमस्कार, आमच्या सर्व युवा शक्तीकडून आपलं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
तर सुरुवातीला आपण आपली ओळख आणि आपल्या कार्याबद्दल थोडक्यात आम्हाला आणि आपल्या प्रेक्षकांना सांगा.
माझं नाव निकिता नितीन साटेलकर. माझ्या समूहाचं नाव श्री स्वामी समर्थ महिला समूह. यात मी माजी अध्यक्ष आहे आणि आमच्या उत्पादक गटाचे नाव समर्थ उत्पादक गट, यात मी अध्यक्ष आहे.
तर मॅडम, आपण जसं म्हणालात की वेगवेगळे पदार्थ आपण बनवतात, तर एक प्रश्न मला विचारायचं वाटतं आणि सगळ्यांनाच उत्सुकता असेल या प्रश्नाची की आता तुम्हाला उत्पन्न किती होते या गटाच्या माध्यमातून?
उत्पन्न म्हणजे वार्षिक आमचं 8 लाखापर्यंत आहे उत्पन्न.
अच्छा, हां.
म्हणजे सुरुवातीला आता मगाशी म्हटलं तसं मी सुरुवातीला आम्ही काय असा काही उद्देश नव्हता आमचा की व्यवसाय करायचा वगैरे वगैरे असं काही नव्हतं, कारण पूर्वी बचत गटांचा तेवढं महत्त्व नाही होतं जे आत्ता आहे आत्ताच्या काळात.
अरे वा. हम्म. तेवढं महत्व नव्हतं, आत्ता आहे, बरोबर.
मग त्यामुळे आम्ही जेव्हा सुरुवात केली तेव्हा 3 वर्ष अशीच गेली. आम्ही बचत वगैरे गोळा करायचो, बँकेत नेऊन भरायचो.
हम्म. बरं.
व्याज म्हणजे आम्ही जे महिलांमध्ये अंतर्गत कर्ज वाटून घ्यायचो त्याचं व्याज आलं की ते वर्षाने वाटप करायचं, एवढंच होतं.
हां. व्याज
पण त्यानंतर 17मध्ये उमेद ला आमचा गट जोडला गेला. वर्धीने आल्या ते त्यांनी उमेद ग्रामसंघ निर्माण केला.
हम्म. हां.
ग्रामसंघाच्या माध्यमातून प्रभाग संघ निर्माण झाला आणि प्रभाग ग्रामसंघाच्या त्या मार्फत आमच्या समूहाला CIF म्हणून 60,000 पहिलं मिळाले.
हम्म. कर.
हां, कर्ज म्हणून मिळालं. CIF म्हणून तो प्रत्येक समूहाला देतात जे उद्योगधंदा करतात त्याला.
हम्म. देतात, हां.
त्याची परतफेड आम्ही म्हणजे त्यातून आम्हाला बऱ्यापैकी फायदा झाला.
व्यवस्थित.
त्याची परतफेड आम्ही व्यवस्थित केली.
हम्म.
त्यानंतर आम्हाला 75,000 CIF मिळाला.
हम्म.
असं करता करता आम्हाला बँकेतून पण पहिल्यांदा आम्ही 3 लाखाचं कर्ज घेतलं.
हम्म.
3 लाखाचं ते त्याची परतफेड झाली आणि त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यात आम्ही 9.5 लाखाचं कर्ज घेतलं.
अरे वा. तर मॅडम, या श्री स्वामी समर्थ बचत गटाची स्थापना कधी झाली आणि कोणत्या उद्देशाने आपण केली होती?
आमच्या बचत गटाची स्थापना 29/9/2014 साली झाली आणि उद्देश म्हणजे तेव्हा तसं काय बचत गटाचं मोठं असं महत्त्व नव्हतं, पण महिलांना कसं प्रत्येक वेळी आपल्या नवऱ्याकडे पैसे मागावे लागतात, मग ते प्रत्येक वेळी मागायला लागू नये म्हणून आम्ही दर महिना 100 रुपये बचत गोळा करायची आणि बँकेत भरायची या उद्देशाने आम्ही हा गट सुरू केला.
हं. नव्हतं. हं. हो. अच्छा, हां. सुरुवात केलं होतं. तर सुरुवातीला किती महिला होत्या आणि आता किती सदस्य झालेत आपल्या गटामध्ये?
सुरुवातीला 10 महिला होत्या आणि आता 11 आहेत.
हं. अच्छा, हां. तर आता या बचत गटाच्या माध्यमातून तुम्ही वेगवेगळे व्यवसाय वगैरे करतायत. मग आता कोणता व्यवसाय करतायत या गटाच्या माध्यमातून?
आता आमचा पहिलं सुरुवातीला आमचं जेव्हा अभियानाला गट जोडला तेव्हा आम्ही कॅटरिंगचा व्यवसाय सुरू केला.
हं. अच्छा, हां.
त्या लोकांना आमच्या कॅटरिंग म्हणजे जेवणाचे चवी आवडायला लागल्या.
आवडायला लागलं.
त्यानंतर म्हटलं आम्हाला बऱ्यापैकी फायदा झाला.
हं.
मग आता म्हटलं आता सीझन वाईज आपण काहीतरी सुरू करूया. मग दिवाळीच्या वेळेला चकली, लाडू, करंजा असा व्यवसाय आम्ही सुरू केला.
हां.
त्यानंतर त्या व्यवसायात आम्ही भर घालत गेलो. म्हणजे खोबरावडी असो किंवा तिळाचे लाडू असे वेगवेगळे आम्ही पदार्थ बनवत गेलो आणि त्याची चव ग्राहकांना आवडते.
हां. पदार्थ करत गेला. हं. आवडत गेलं.
आता आम्ही 19 लाख एवढं कर्ज घेतलंय आणि आता 2 वर्ष त्याला पूर्ण झाली आहे.
अच्छा.
त्यातून आमचा व्यवसाय बऱ्यापैकी वाढला आहे आणि सुरुवातीला म्हणतात तसं म्हणजे काहीच आमच्याजवळ नव्हतं.
हां. नव्हतं. हां.
त्यातून आम्ही थोडं थोडं हे करत आता आमचं जवळजवळ आमचं व्याजच गटात 20,000च्या बाहेर गेलं व्याज फक्त, म्हणजे मुद्दल त्याच्यापेक्षा असेल ना.
अच्छा, हां. वेगळीच. हो.
जेव्हा आमचा गट भवितव्यात कुठे कधी बंद होईल तेव्हा आम्ही बँकेतून मिळणार नाही एवढी रक्कम आम्ही प्रत्येक सदस्याला मिळणार आहे.
बापरे! वाह! हो. खूप छान. कारण जसं तुम्ही म्हटलात, की काहीच नसताना सुरुवात केलं. म्हणजे असं म्हणायला हरकत नाही, की शून्यातनं विश्व निर्माण केलेलं आहे आणि सगळ्या महिलांना त्याचा कुठेतरी आज फायदा झालाय.
हो हो हो.
पण मॅडम, आता हे सगळे टप्पे पार पाडत असताना काहीतरी अडचणी आल्याच असतील तुम्हाला. मग ते अडचणी आल्यानंतर तुम्ही त्याला कसे सामोरे गेलात किंवा कसे उभे राहिलात?
अडचणी म्हणजे तुम्हाला आता माहितीच आहे, 10 पुरुष एकत्र राहू शकतात पण 10 महिला कधीच एकत्र राहू शकत नाही.
बरोबर. नक्कीच. हो.
म्हणजे आता जर एखादे जर 10 महिला येऊन जर कुठला उद्योगधंदा सुरू करत असतील तर इतर ज्या महिला आहेत त्या त्यांना टोमणे तर मारतातच की हा तुमचा किती दिवस चालणार वगैरे.
बरोबर. तेच. हं.
म्हणजे त्यांना आम्ही हे दाखवून दिलं की बघा आमच्या या समूहाने म्हणजे त्यात सगळ्या 11ही जणांचं श्रेय बऱ्यापैकी आहे.
हां.
म्हणजे आज एकजुटीने आम्ही काम करतो आणि ते म्हणजे आम्हाला अभिमान आहे आमच्या समूहाचा की प्रत्येक म्हणजे प्रत्येक पुरुष असो किंवा
काम करताय. हं.
महिला.
प्रत्येक महिला असो, ते म्हणजे प्रत्येकजण असं बोलतच असतात की काय ह्या करणार, 10 जण एकत्र येऊन काय करणार, पण त्यांना आम्ही दाखवून दिलं की आम्ही काय करू शकतो.
हं. बरं, काय करणार?
आणि आज आमचं एवढं 8 लाखापर्यंत आमचं उलाढाल चालू आहे व्यवस्थित.
बरोबर. उलाढाल.
म्हणजे आमचा गट प्रत्येक वेळी 1 नंबरला येतो, त्याचा आम्हाला अभिमान आहे.
चांगलीच गोष्ट आहे म्हणजे आणि अभिमान असलाच पाहिजे, कारण जे आप बोलत होते की काय करणार त्यांना तुम्ही करून दाखवलात.
हां, बरोबर.
त्यामुळे नेहमीच अभिमान तुम्हाला वाटलं पाहिजे या गोष्टीचं. तर मॅडम, हे सगळं व्यवसाय करत असताना तुम्ही ग्राहकांचा विश्वास आणि बाजारपेठ मिळवण्यासाठी कोणत्या कोणत्या युक्त्या वापरल्या?
ग्राहकांचा विश्वास म्हणजे आता ग्राहकांना कसं पदार्थात पहिले म्हणजे टेस्ट टेस्ट चांगली असायला पाहिजे पदार्थाची कुठलीही.
हो, तेच चांगलं पाहिजे. हो.
त्याच्यानंतर पॅकेजिंग.
हो.
पॅकेजिंग विषय म्हणजे पॅकेजिंग चांगली असले, व्यवस्थित असलं पॅकेजिंग तर ग्राहक आकर्षित होतो त्या वस्तूकडे.
हं. बरोबर, हो.
परत लेबलिंग, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून ते पॅकेजिंग म्हणजे पॅकेट काय आपण काय बनवतो पदार्थ, त्याचं पॅकेट तसं आकर्षक असलं पाहिजे असं.
तयार केलं प्रोडक्ट. हो. हो.
आणि बाजारपेठ मिळवण्यासाठी म्हणजे आता एखाद्या दुकानदाराजवळ गेलं की त्याला आपला पदार्थ किती पौष्टिक आहे किंवा किती रुचकर आहे, त्यातले फायदे हे पटवून देणं हा मात्र मोठा तास असतो.
बरोबर. हो, हो.
कारण प्रत्येकाला ते पटत नाही, आवडेलच असं नाही.
आवडेलच असं नाही. बरोबर.
पण आम्हाला आमच्या पदार्थाबद्दल खात्री आहे, कारण कसं पदार्थात थोड्या पण त्रुटी तसे नसतात. म्हणजे जे आम्ही वजनाप्रमाणे जे पदार्थ त्यात घालतो ते वजनाप्रमाणे घालतो, त्याच्यामुळे त्याची चव कधीच बदलत नाही.
तयार केलं. हं.
जरी आज 10 किलोचं बनवायचं असलं आणि काही म्हणजे महिन्याने जर 100 किलोचं एका टायमिंगला बनवायचं आलं तरी ते वजनाप्रमाणे घालतो, त्याच्यामुळे त्याची टेस्ट कधीच बदलत नाही.
हं. हां. कधी बदलणार नाही.
आता मार्केटिंग करताना कसं बरेच जण मार्केटिंग करतात आणि त्या दुकानदाराला जास्त फायदा ज्या म्हणजे आता मी जर एखादा आयटम घेऊन गेले आणि त्याची जर किंमत त्या दुसऱ्या माणसाने आणलेल्या पदार्थापेक्षा 1 रुपया जरी कमी असला तरी तो दुकानदार म्हणतो राहू दे चल ते, कारण त्याला तो 1 रुपया मिळतो.
हो. हां. हो. हो. मिळतो, बरोबर.
त्याच्यामुळे आपली जी कॉस्ट आहे जी ह्याची पदार्थाची ती इतरांपेक्षा 1-2 रुपये कमी ठेवले तर तो जो दुकानदार असतो ते आपली वस्तू लगेच ठेवून घेतो.
हां. पदार्थाची. कमी. घेतो.
आणि टेस्टचं म्हणाल तर टेस्ट काय आपल्या पदार्थाला आहे याची आपल्याला खात्रीच आहे, त्याच्यामुळे त्याचा काही इश्यूच नाही असं आहे.
बरोबर. बरोबर. हो. आणि स्वतःमध्ये आधी पहिला विश्वास असला पाहिजे पदार्थाच्या दृष्टीने, मग नंतर ग्राहकांना तो विश्वास आपोआप निर्माण होतो.
हां, बरोबर. हो, बरोबर.
तर आता या बचत गटामुळे आणि या व्यवसायामुळे महिलांमध्ये काय सकारात्मक बदल घडून आले?
ह्या बचत गटामुळे सकारात्मक म्हणजे कसं आहे, आता पहिला गावातल्या महिला कशा बाहेर पडायच्या नाही, म्हणजे त्यांना बँकेत जाऊन जरी त्या करू शकल्या, बँकेत जाऊन फॉर्म भरू शकल्या तरी ते जात नव्हते.
नाही पडायचे. हो. हं. नाही, बरोबर. हो.
हां, आता बचत गटात कसं प्रत्येकाने बँकेत गेलं पाहिजे, अकाउंटचा फॉर्म कसा भरायचा हे ते प्रत्येक महिलेला यायला पाहिजे.
गेलं पाहिजे. हो.
आता जे डिजिटल युग आहे त्या काळाप्रमाणे त्या त्या महिलांना चालणं गरजेचं आहे.
नाही. हं. चाललं पाहिजे. हं.
आणि आता म्हणजे त्यांच्या मनात कुठेतरी भीती असते, कशी मला हे जमेल की नाही, मी हे करू शकेन की नाही, हे त्यांना म्हणजे करू शकतात त्या, पण त्यांना खात्री नसते.
बरोबर. जमेल की नाही. हां. हं.
आता ह्या बचत गटाच्या माध्यमातून कसं त्यांना प्रत्येकाला बँकेत जावं लागतं पैसे भरण्यासाठी, पैसे काढण्यासाठी, म्हणजे त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण झाला.
विश्वास आहे. हं. बरोबर. निर्माण
हा एक त्यांच्या सकारात्मक बदल झाला महिलांमध्ये.
सकारात्मक बदल झाला. तर मॅडम कसं आहे की आपण एक महिला आहोत, बरोबर? तर महिला ज्यावेळी असं घराबाहेर पडते किंवा असं काहीतरी करण्याचा निर्णय घेते तेव्हा तुम्ही कसं काय म्हणजे सांभाळत घर, संसार आणि व्यवसाय याच्यामध्ये संतुलन कसं राखलात?
घर म्हणजे घराकडे जास्त महिलेने लक्ष द्यायलाच पाहिजे, कारण नवरा बाहेर कामाला जातो, त्याच्यामुळे त्याला पहिलं प्राधान्य दिलंच पाहिजे.
बरोबर. हो. हं. दिलं.
घर सांभाळूनच सगळं व्यवसाय केला पाहिजे.
हं.
घराला मी जास्त वेळ देते आणि ज्या महिला ज्या आहेत आमच्या सोबत आहेत त्यांच्याबरोबर सुद्धा निमे निमे असं हे वाटून घेणं, हां, बरं पडलं.
हं. सोबत आहे. काम करतात. हां. वाटून घेतले. हां. मग ते बरं पडलं तुम्हाला सगळं हे
हां, म्हणजे दोन्हीकडे सारखंच लक्ष, नाही तर घराकडे दुर्लक्ष झाला की घरात वाद होतात.
व्यावसायिक हां, वाद होतात.
हां, मग आता आम्ही जो व्यवसाय करतो म्हणजे आमच्या नवऱ्यांना पण अभिमान आहे की माझी बायको काहीतरी करते, ती पण त्यांच्याबरोबर आम्ही सुद्धा आता चार पैसे घरात कमवून आणतो.
बरोबर. बायको हे करते.
म्हणजे आम्हाला जर काही खरेदी करायचं झालं तर नवऱ्याकडे पैसे मागायला नको, आम्ही स्वतः काढून देऊ शकतो.
स्वतःच. हं.
किंवा मुलांना जर काही हवं असलं तर आम्ही आमच्याकडून स्वतःकडून देऊ शकतो.
बरोबर.
म्हणजे ते हां
बरोबर. महिला या बचत गटाच्या माध्यमातून आत्मनिर्भर बनलेली आहे.
बनलेली आहे. हो,
तर अत्यंत एक महत्त्वाचा प्रश्न आहे की आता सरकारने आपल्याला माहिती आहे की लाडकी बहीण सारखी योजना काढली आहे, बरोबर ना?
बरोबर.
मग आपल्याला काय वाटतं की लाडकी बहीण ऐवजी सरकारने जर लघु उद्योग उभारून दिले तर काय वाटतं याबद्दल?
लाडकी बहीण योजनेबद्दल माझं काय तसं हे नाही, पण खरोखरच लघु उद्योग काय सुरू केले असते तर खरोखरच चांगलं झालं असतं.
हां.
कारण प्रत्येकाला मार्केटिंग जमणार, प्रत्येक महिला कुठलाही पदार्थ किंवा कुठलाही व्यवसाय करू शकते, भाजीपाला म्हणा किंवा काय, असं करू शकते, पण ते मार्केटमध्ये जाऊन विकणं हे प्रत्येकाला पॉसिबल नाही, कारण मार्केटिंगसाठी खूप हा मोठा तास आहे.
बरोबर. हो. जमेलच नाही. हो.
कारण शेवटी तिथे जाऊन बोलणं, आपलं स्किल दाखवणं हे तितकंच महत्त्वाचं आहे आणि ते प्रत्येकाला जमत नाही.
दाखवणं.
मग सरकारने असे लघु उद्योग जर केले असते तर खरंच बरं झालं असतं. प्रत्येक महिला तिथे कामाला जाऊ शकले असते आणि त्यांना एक समाधान असं मिळालं असतं.
मिळालं असतं.
असं प्रत्येक महिला तसं आता प्रत्येक गटातल्या महिला काय हे व्यवसाय करत नाही शेतीच्या ह्याचे, हां, म्हणजे त्या कुठेतरी तिथे जाऊन चार पैसे कमवू शकले असते.
नाही, बरोबर. हो. कमवू शकले असते.
हां.
बरोबर. तर खूप छान वाटलं आपल्या या प्रवासाबद्दल जाणून घ्यायला. आपण अगदी सुरुवातीपासून ते आतापर्यंतचा प्रवास सांगितला. तर या नवरात्रीनिमित्त आपण सगळ्या महिलांना बचत गटाच्या माध्यमातून काय संदेश द्याल की महिलांनी सुद्धा असं बचत गटाच्या माध्यमातून पुढे जायला पाहिजे?
हां. म्हणजे आता महिलांनी कसं, बचत गट हा चांगल्यासाठीच असतो. जे बचत गटात काम करतात महिला त्यांना माहिती आहे की बचत गटाचे काय फायदे आहेत.
बरोबर.
तर सरकारने आता वेगवेगळ्या योजना, सुविधा महिलांसाठी आणल्या आहेत.
योजना आणलं. हो. तर मॅडम, महिलांनी स्वावलंबी होण्यासाठी सर्व महिलांना तुम्ही काय संदेश द्याल?
म्हणजे सर्व महिलांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हायला पाहिजे. आता सरकारने एवढ्या चांगल्या चांगल्या योजना आणल्या आहेत, त्याचा प्रत्येक महिलांनी लाभ घ्यायला पाहिजे.
हो.
प्रत्येक बचत गटाने त्याचा लाभ घ्यायला पाहिजे. त्यामुळे सगळ्या योजनांचा चांगल्यापैकी त्यांनी उपयोग करून घ्यायला पाहिजे.
नक्की.
काही योजना ह्या महिलांसाठी जास्त त्या आहे आणि प्रत्येक महिला कुठेतरी त्यांच्या मनात भीती आहे, त्याच्यामुळे ते मागे राहतात.
बरोबर. बरोबर. मागे राहा.
अशा मागे राहून चालणार नाही, कारण आजकाल पुरुषांप्रमाणे महिला सुद्धा बरोबरीने सगळीकडे वावरतात आणि पुरुषांना पण हे समजलं पाहिजे ना की महिला काही कमी नाही, की आपल्या बरोबर खांद्याला खांदा लावून ते पुरुष जसे काम करतात तसे महिला पण काम करतात.
काम करतात. हो. बरोबर. काम करतात.
त्यामुळे प्रत्येक महिलेने स्वतःचा व्यवसाय सुरू करून त्यात चांगला स्ट्रगल करून व्यवस्थित व्यवसाय सांभाळून त्यात बऱ्यापैकी आपला पुढे व्यवसाय वाढवला पाहिजे, एवढंच सांगू इच्छिते.